गाजर गवताचं पर्यावरण, कृषी व मानवी आरोग्यावर दुरगामी घातक परिणाम. बातमीदार मानक संपादक हजारी DG. देशाच्या 50 लाख हेक्टर भूभागावर जैविक आक्रमण, गवताळ परीसंस्था आली धोक्यात. डॉ. संतोष पाटील यांनी केले केंद्रास अवगत. सिल्लोड इथं 1972च्या दुष्काळात देशात अन्नधान्याची टंचाई झाल्यानं अमेरिकेतून मिलो जातीचा लाल गहू अमेरिकेनं भारतास मदत म्हणून खाण्यासाठी पाठवला. त्या गव्हासोबत अमेरिकेतील गाजर गवताचं बीज सुद्धा मिश्रित होऊन देशात आले. पुढे हा उरलेला लाल गहू आपल्याकडील शेतकऱ्यांनी पेरला व गव्हासोबत गाजर गवताचं बीजही उगवून आले. हे बीज वजनानं हलके असल्यानं वाऱ्यानं उडून हळूहळू देशभर पसरलं. आणीबाणीनंतर निवडणुका झाल्या व काँग्रेस पक्षाची लाट आली व त्याच काळात गाजर गवताचीही लाट शेतात बांधावर पसरली. तेव्हापासून या गवतास काँग्रेस गवत नाव पडलं. या गवताचं शास्त्रीय नाव पार्थेनियम. या 50 वर्षात या गवतानं 50 लाख हेक्टर भारतीय जमिनीवर हे विदेशी आक्रमक हानिकारक तण पसरलंय, असं निरीक्षण फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनचा अनुमान सर्वेक्षण आहे. FSIच्या अहवालाला नुसार 92,000 करोड रुपये कृषी उत्पादन या गाजर काँग्रेस गवतामुळे घटलंय. या हानिकारक गवताचा पर्यावरण, मानवी आरोग्य व भारतीय अर्थव्यवस्थेवर होत असणाऱ्या दुर्गामी परिणामाबाबत सिल्लोड येथील पर्यावरण संशोधक व संवर्धक यांनी नुकतेच केंद्रास पत्र लिहून अवगत केले असून या गवताच्या भारतभूमीतून समूळ उच्चाटनाची मागणी केली आहे.
काँग्रेस गवत म्हणजे आपण गाजर गवत म्हणतो, त्याचं पार्थिनियम असं याला शास्त्रीय नाव आहे. आणि हे मूळचं लॅटिन मेक्सिकोचं म्हणजे अमेरिकेतलं हे वीड आहे. आपल्याकडे गव्हातून हे पसरलं आणि देशामध्ये जवळपास 5 लाख एकर जमिनीवरती हे पसरलेलं आहे आणि त्याने आपलं उत्पन्न, शेतीचं उत्पन्न 30% याने कमी झालेलं आहे. आणि या गवतापासून वेगवेगळे आजार, त्वचेचे आजार होतात, त्याच्या रेस्पिरेटरी डिसिजेस म्हणजे आपण ॲलर्जिक रायनायटिस, सर्दी, दमा, अस्थमा असे वेगवेगळे आजार याच्यातून निर्माण होतात आणि आजार शक्यतो लोक बरे होत नाही. या आजारासाठी आपण देश कोट्यवधी रुपये खर्च करतो आणि हे गवत वेळीच जर इरेडिकेट केलं नाही, नष्ट केलं नाही तर हे अजून मोठ्या प्रमाणात फोफावणार आहे. हे गवतामुळे काय झालं, भारतीय जे गवत असतील चांगले उपयोगाचे, ही गवत नष्ट होऊन गेली. गवतावर जो अधिवास असणारे जे घटक असतील त्यांच्यासुद्धा ते विस्कळीत झालेले आहे. आणि या गवतामुळे फक्त इकोसिस्टीमवर परिणाम झाला, पर्यावरणावर परिणाम झाला, आपल्या मानवी आरोग्यावर परिणाम झाला, वेगवेगळ्या शेतीवर परिणाम झाला. इतकं मोठं एक पातक या गवतानं केलेलं आहे. आणि हे गवत वेळीच आपण शासनाकडे आम्ही पत्र दिलं आहे की तुम्ही इथं मोठी स्पेशल वेगळा एक प्रोग्राम, इरिडिकेशन प्रोग्राम राबवा. या प्रकारे मुवमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकल इन्व्हेजन ही जी चळवळ आमची आहे, काम करते. याच्या संदर्भामध्ये शासनाने विविध संस्थांच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून हे गवताचं निर्मूलन करणं खूप गरजेचं आहे.
हवेच्या वेगाने हे बी पसरतं, वजनाला हलकं असतं आणि त्या झाडाला 15,000 बी इतकं असतं, म्हणजे इतकं असतं आणि याच्या पसार खूप वेगाने होतो. भारतीय हवामान याला मानवलेलं आहे. बोस हे अमेरिकन वीड जे आहे अतिशय हानिकारक आहे, वेगाने पसरणारं, इन्व्हॅसिव्ह आहे, आक्रमक ते वाढणारं आहे. आणि जनावरांनी जर खाल्लं तर जनावरसुद्धा लिव्हरवर परिणाम होतो, तसेच त्यांच्या केस जाणे अंगावरचे, त्यांना डोळ्यांच्या वरती परिणाम आहे जनावरांच्याही, ऑप्थॉल्मिक टॉक्सिसिटी डेव्हलप होते, हिपॅटॉक्सिसिटी डेव्हलप होते. आणि जनावर समजा जर चुकून हे बी गवत खाल्ल्यात आलं त्यांच्या, तर त्यांच्या दुधावर सुद्धा कडवटपणा येतो आणि इतर बाकीच्या गोष्टी त्याच्यामधून निर्माण होतात. आणि हे गवत निर्मूलन करणं खूप महत्त्वाचं आहे.